प्रभाग क्रमांक 11मधून काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार रमेश सर्जे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. खासदार विशाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग 11मध्ये एक सक्षम पॅनल महाविकास आघाडीने दिले. यामध्ये सर्वसाधारण पुरुष गटातून विशाल पाटील यांचे पुतणे हर्षवर्धन पाटील, SC गटातून रमेश सर्जे, सर्वसाधारण महिला गटातून अंजली जाधव आणि OBC गटातून मासाळ यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आज रमेश सर्जे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर पॅनलच्या विजयाचा दावा केला आहे.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 11 अ मधून मी रमेश रामचंद्र सर्जे आता काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरलेला आहे. प्रभागात काँग्रेस पक्षाला चांगली परिस्थिती आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला असल्यामुळं काँग्रेस पक्षाच्या चारही सीटा निवडून येतील.
काय कितपत आव्हान आहे ते?
ते नागरिक उत्तर देतील, त्यांना नागरिक त्या मताच्या रूपानं त्यांना सांगतील बाबा कोणाचा आवाज आहे, काय आहे. होणार की त्यांचा लोकशाही कोणी उभारणार.
विलास सर्जेंच्या बाबतीत काय निर्णय आहे तुमचा?
ते आमचे बंधू आहेत, आमच्या बंधूच आहेत ते, त्यांचा डमी अर्ज भरलेला आहे, माझा मेन अर्ज आहे.